जळगाव ते भुसावळ राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल चित्रकूट या ठिकाणी अवैधपणे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची कुणकुण पोलिसांना लागलेली होती. दरम्यान पोलिसांनी या हॉटेलवर छापा टाकला आणि छाप्यादरम्यान इथं तरुणी या वेश्या व्यवसाय करताना पोलिसांना आढळून आल्या. यावेळी छाप्यामध्ये सापडलेल्या एका तरुणीकडे पोलिसांनी कागदपत्रे मागितली, पण या तरुणीने दिलेल्या माहितीमुळे पोलीसही हादरलेले आहेत. कारण ही तरुणी भारतीय नसून चक्क बांगलादेशी असल्याचं समोर आले. या तरुणीकडे ना कोणता विजा आहे ना कोणता पासपोर्ट आहे, मात्र तरी देखील ही तरुणी भारतामध्ये वेश्या व्यवसायासाठी आली कशी, असा प्रश्न आता पोलिसांसमोर उभा राहिलाय. पोलिसांनी या कारवाईमध्ये हॉटेलमधून एका महिलेला आणि तेथून जवळच असलेल्या हॉटेल यशमधून एका तरुणीला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर निलेश राजेंद्र गुजर, चेतन माळी आणि विजय तायडे या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे.